मैत्रिणीनो, भाकरी बनवणं हे काही सोपं काम नाही बरं का. भाकरीसाठी सुगरणीचा हातच हवा. चॅनलचं ब्रीदवाक्यच आहे, सुगरण मी तुम्हाला करणारच, मग काय मागं पुढं बघायचं नाही. तर सुगरणीच्या बाजरीच्या भाकरीसाठी करायचं काय, तर 1 किलो बाजरीमध्ये 1 वाटी तांदूळ टाकून छान बारीक दळून आणायचं. बाजरीला विशिष्ट अशी एक चव असते, त्यामुळं तांदूळ टाकल्यामुळं ही चव अजून छान होते आणि तांदळामुळं भाकरी थापायलाही सोपी जाते. तांदूळ जर स्किप केले तरी चालेल. आता आपण करणार काय आहोत, या पिठात टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, हळद आणि गरम पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेणार आहोत. गरम पाण्यामुळे भाकरी हवी तेवढी पातळ थापता येते आणि छानही होते. गरम पाण्यामुळे होतं काय, तर जर बाजरी जुनी असेल तर त्याला एक प्रकारे चिकटपणा येतो आणि भाकरी थापायला सोपी जाते. त्यामुळे आपण हे पीठ गरम पाण्यात मळलं आहे. आता छान अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त आपण पीठ मळू तेवढी भाकरी छान होते आणि फुगतेही. आता आपण ही भाकरी पीठ टाकून छान थापून घेणार आहोत. थोडीशी भाकरी थापली की मग आपण यावर टाकणार आहोत वरून तीळ आणि तीळ टाकून छान गोल गरगरीत बोटांच्या आणि तळव्यांच्या सहाय्याने ही भाकरी अशा प्रकारे थापून घ्यायची आहे. जर नवशिके असाल, भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही भाकरी थापण्यासाठी तांदूळ पीठ वापरलं तरी चालेल, त्यामुळे भाकरी थापायला सोपी जाते. आता अशा प्रकारे मस्त गोल गरगरीत आपली भाकरी थापून झाली आहे. आता तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर ही उलटी भाकरी टाकायची आहे. आता आपण याला लावून घेणार आहोत पाणी. पाणी मात्र सर्व बाजूने छान लावून घ्यायचे आणि पाणी हडकले की लगेच ही भाकरी आपण पलटी करून घेणार आहोत. पाणी जास्त वेळ हडकत ठेवले तर होते काय, जेव्हा तुम्ही पलटी माराल भाकरीला तेव्हा ती भाकरी चिरते आणि फुगणारही नाही. आता हे पाणी सुकलं आहे. आता मी हिला पलटी करून घेत आहे. पलटी केल्यानंतर मात्र या भाकरीला छान अगदी कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खालची बाजू पूर्ण भाजली की हिला आपण दुसऱ्या बाजूनेही छान भाजून घेणार आहोत. तुम्ही अशा प्रकारे गॅसवर भाजू शकता किंवा मग तव्यावर भाजली तरी चालेल. तव्यावर भाजल्यावर थोडीशी भाकरी फुगायलाही त्रास होतो आणि ती जराशी कडक लागते. अशा प्रकारे जर गॅसवर भाजली तर ती लवकर भाजली जाते आणि पापुद्राही छान सुटतो. तर तयार आहे आपली मस्त गरमागरम संक्रांत स्पेशल बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी बनवून बघा, आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.